मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण आपण लग्नासाठी परेशान आहोत, त्रस्त आहोत आणि कुठेतरी आपल्याला एक आशेचा किरण म्हणून आमचे व्हिडिओ पाहून बरेच जण आम्हाला फोन करत असतात. दिवसभरात 10 ते 15 फोन येतात आणि विशेषतः महिला वर्गांचे फोन आम्हाला जास्त असतात. म्हणजे एक वयस्कर आई म्हणून किंवा बहीण म्हणून त्यांचे फोन असतात. कुटुंबामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक भाऊ असतो कोणाचा तरी आणि घरचे सगळं चांगलं असूनही मुलगा निर्व्यसनी असतो, गुणवान असतो, मात्र त्याला मुलगी कुठे सांगून येत नाही किंवा स्थळ सांगून येत नाही. आणि मग अशा स्थितीत ही घरातली जी काही महिला मंडळी असते तर ती त्या लग्नाच्या विचाराने कासावीस होते, कुठेतरी त्रस्त होते, त्यांचा जीव तुटत असतो. मुलगा करता मुलगा समोर दिसल्याच्या नंतर त्याचं लग्न जुळत नाही. प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं की आपल्या मुलामुलीचा संसार हा फुलला पाहिजे, वेल मांडवावर गेला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका असते. आणि अशा स्थितीमध्ये आमच्यासारखे जे काही बोलण्यामध्ये हुशार किंवा पटाईत लोक असतात तर ही अशी लोक मग कुठेतरी अशी विवाहाची दुकानदारी चालू करतात आणि या लोकांची कुठेतरी भावनिक आर्थिक फसवणूक करत असतात. तर ही आम्ही वारंवार सांगत असतो की अशी लग्न जुळत नसतात. आता मराठा लग्न अक्षदाविषयी जर तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती पाहिजे असेल तर आम्ही कुणाची लग्न जुळत नाहीत किंवा आमच्या माध्यमातून कुणाची लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. कृपया लग्नासाठी कुणी आम्हाला फोन करू नये किंवा तुमची फी किती हा प्रश्नही आम्हाला विचारू नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की आपण प्ले स्टोअर किंवा गुगलला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे 3 अक्षरं इंग्रजी किंवा मराठीमध्ये टाईप करा, तुम्हाला त्याची लिंक सापडेल आणि त्या वेबसाईटला तुम्हाला ती रिडायरेक्ट करेल. रिडायरेक्ट केल्याच्या नंतर तिथेच जर त्या भागामध्ये तुम्ही माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर जर तुमची नोंदणी केली तर ती फुकट आहे सगळी. नोंदणी केल्याच्या नंतर जर तुमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील तिथे फिल्टर सुद्धा आहे तुमच्या विभागाचं, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तर ते फिल्टर तुम्ही लावू शकता. आणि ते फिल्टर लावून तुमच्या आजूबाजूचं जर एखादं स्थळ असेल ओळखीचं तर त्याच्याशी तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी जर तुम्हाला काही मदत लागत असेल बोलण्याची वगैरे तर त्या ठिकाणी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आम्ही कोणाचेही पैसे घेत नाही किंवा कोणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. दुसरीकडे त्याच्यावरच तुम्हाला कुठल्याही बायोडाटाला जर तुम्ही क्लिक केलं किंवा त्याचे लिस्टिंगचं पेज जर तुम्ही स्क्रॉल केलं तर त्याच्यावर तुम्हाला काही जाहिराती दिसतील आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या फक्त. तर त्याच्यावर जर क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचा ऑप्शन दिसेल, त्या व्हिजिट लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आणि तो व्हॉट्सअपचा ग्रुप तुमच्या विभागाचा जॉईन करायचा. त्याच्यावर बायोडाटे अधूनमधून येत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आमचा जो हा राहील की पैसे कुठेही देऊ नका, पैसे भरून लग्न जुळत नसतात. आपण जगातले सगळ्यात गरीब माणसं जरी असलो आणि आपल्या कुटुंबात जर एखादी मुलगी असली तर आपण अशी कोणाला फोन कॉल्सवर किंवा अनोळखी ठिकाणी आपल्या पोटचा गोळा देतो का हा विचार आपण स्वतःपुरता केला पाहिजे. आणि अशी लग्न जुळत नसतात, कुणालाही पैसे देऊ नका. सगळ्यात जास्त फसवणूक जर होत असेल तर ती अनाथ आश्रमाच्या नावाने होते. अनाथ आश्रमातील मुली ह्या अशा मिळत नसतात, त्यांना कुठलीही अशी जाहिरात करण्याची परवानगी नसते. हे सगळं सरकारी नियमानुसार चालत असतं. आणि अशा स्थितीमध्ये आपण कुठेतरी वेडेपणा करतो, आपल्या शिक्षणाचा काहीच फायदा याच्यामध्ये करून घेत नाहीये आणि आपण शिकलेले असूनही वेड्यासारखे वागतो. तर हे असं कुठे करू नका. आणि लग्नासाठी कृपया कोणीही आम्हाला फोन करू नका, आम्ही कुणाचेच लग्न जुळवत नाहीत. आणि तुम्हाला जर द्यायचेच असतील लग्न, असे जुळवायचेच असतील तर अशा शेकड्यानं विवाह संस्था आहेत, त्यांच्याकडे 2000, 5000, 10,000, लाख, 2 लाख काय जे भरायचे ते भरा आणि तेल लावून मनगटाला तेल लावून बोंबलत फिरा, आमचं काही हरकत नाही. परंतु अशी लग्न जुळत नसतात ही समजून घ्या. जेवढे जेवढे तुम्ही विवाह संस्थेच्या नादाला लागणार, जेवढे जेवढे पुढे जाल तर त्याच्यातून फक्त तुम्हाला फसवणूक आणि फसवणूकच होणार. तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा परत यावं लागेल, माघारी परत फिरावं लागेल. आणि त्यासाठी तुम्हाला आमचा सल्ला राहील की तुमच्या ओळखीतील नात्यागोत्यातील लोकांचा एक ग्रुप तयार करा, ती लोक एकमेकांशी जोडा. घरात वाढदिवस केल्यापेक्षा लग्नाच्या निमित्तानं चार लोकांना बोलवा आणि त्यांच्यासोबत चर्चा करा, स्वतःचे ग्रुप तयार करा, आमचे ग्रुप जॉईन करा, त्याच्यात ऍडमिन बना. आणि तुमचे काही अजून प्रश्न असतील, सूचना असतील, काही तक्रारी असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. प्रत्येक गोष्टीला आम्ही आमचं यथावश्यक बौद्धिक क्षमतेनुसार उत्तर देण्याचा प्रयत्न करू, तुमच्या प्रश्नाचं समुपदेशन करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.